महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांनो, राज्यातील कर्जमाफी तसेच पीक विमा अनुदान आणि महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन, यावर्षी कसा असणार पाऊस यासह सविस्तर शेतकऱ्यांच्या बातम्या बघूया. अपडेट काय आहे ती नेमकी आजच्या 50 शेतकऱ्यांच्या बातम्या. जलजीवनवर 15,000 कोटी खर्च, तरीही जनतेच्या घशाला कोरड. हर हर जल योजनेला लागली घरघर. महाराष्ट्रात देखील जलजीवन विस्कळीत. पुरंदर विमानतळाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवरती पोलिसांचा लाठी हल्ला, प्रचंड धुमश्चक्री. आंदोलक वृद्धेचा हृदयविकाराने मृत्यू, अनेक गावकऱ्यांसह 30 पोलीस झाले जखमी. दोन शेतकऱ्यांसह वनाधिकाऱ्यावरती बिबट्याचा जोरदार हल्ला, ग्रामस्थ अधिकाऱ्यांवरती भडकले. तसेच तलासरीच्या करजगाव येथील जोरदार घटना. कर्जमुक्तीसाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या ट्रॅक्टर मोर्चाची धडक, हजारो शेतकऱ्यांचा सहभाग, शिवसेनेच्या मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद. कालव्यातून अखेर उन्हाळी आवर्तन सोडले. वैजापूर गंगापूरच्या नागरिकांना मोठा दिलासा, पाण्याचा प्रश्न झाला निकाली. राज्याच्या वेगवेगळ्या भागात भीषण पाणी टंचाई. सिल्लोड बाजार समितीच्या सभापती उपसभापतींची निवडणूक झाली बिनविरोध. सभापतीपदी विश्वासराव दाभाडे यांची निवड. भाजपला बसलाय सर्वात मोठा यावेळी दणका. राज्यात भंडारा पहिल्या तर संभाजीनगर चौथ्या क्रमांकावरती आल्याची माहिती. रेशन eKYC Pune 11व्या स्थानी, नंदुरबारमध्ये सर्वात कमी काम झाल्याची धक्कादायक माहिती समोर. अनुसूचित जातीसाठीचा राखीव निधी लाडकी बहीण योजनेकडे वळविला. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल हप्ता अखेर शेतकरी महिलांच्या बँक खात्यामध्ये पडलाच. उष्णतेच्या लाटेमुळे महाराष्ट्रासह 11 राज्यांना सतर्कतेचा इशारा. पुढील 3 दिवस उष्णता, त्यानंतर मात्र राज्यात पावसाचे जोरदार आगमन होण्याची शक्यता. बैल धुण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांचा तलावात बुडून मृत्यू. 18 वर्षीय तरुणाने एकाला वाचवले. सोयगाव तालुक्यातील मोठी घटना, दुर्दैवी घटनेने सगळीकडे हळहळ व्यक्त. साखर उत्पादनामध्ये ठरणार उत्तर प्रदेश अव्वल. उत्तर प्रदेशात 11, महाराष्ट्रात 1, तामिळनाडूत 7, 7 साखर कारखाने चालू असल्याची माहिती आली अखेर समोर. वाढत्या उन्हामुळे सोलापूरकरांची होरपळ. उन्हाचा पारा 45 अंशांच्या पलीकडे. शेतीकामावरती होतोय जोरदार परिणाम. शेतकरी होतोय या उन्हामुळे पूर्णतः हवालदिल.
अमरावती नागपूर बाजारात आले दर दबावातच, उत्पादन खर्चाच्या भरपाईंना प्रश्न निर्माण. शेतकऱ्यांवरती मोठं संकट आल्याने शेतकऱ्यांना मदत करावी, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. कापूस बियाणे विक्री 15 मे पासून 1 जून नंतरच लागवड करण्याचे कृषी विभागाचं अखेर आव्हान. महाराष्ट्रात कापूस बियाणं विक्रीमुळे कापसाचे भाव वाढणार. मका, ज्वारी, बाजरी, भुईमुगाच्या क्षेत्रात मोठी वाढ. राज्यात यंदा 4.5 लाख हेक्टरवरती उन्हाळी पिके, भुईमुग, बाजरी काढणी अवस्थेत आल्याची माहिती. लाडक्या बहिणींची दिशाभूल करणाऱ्या मंत्रालयाचा पहिला क्रमांक. सरकारच्या 100 दिवसांच्या रिपोर्ट कार्डवरती काँग्रेसचा जोरदार हल्लाबोल. लचके देणारे बांधकाम दुसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती. मराठवाडा दुष्काळ मुक्तीच्या वल्गना कागदावरच. कृष्णा खोऱ्यातील अतिरिक्त पाण्याला कायदेशीर अडथळा. मराठवाड्याकडे 35 TMC पाणी वळवण्याबाबत प्रश्नचिन्ह कायम राहिल्याची माहिती आली समोर. ऊसाच्या FRPत 150 रुपयांची वाढ. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा आनंदाचा दिवस. किमान 329 रुपये मिळणार शेतकऱ्यांना. देशातील कापसाची उत्पादकता वाढवणं शक्य. साऊथ एशिया बायोटेक्नॉलॉजिकल सेंटरच्या अभ्यासामधील निरीक्षण. कापसाचे उत्पादन वाढले तरच भारत टिकेल, महत्त्वाचे निरीक्षण. भारतातील पोल्ट्री उद्योग निर्णायक वळणावरती आल्याची माहिती. पोल्ट्री उद्योगाला सोन्याचे दिवस, मिळतायत चांगले अतिशय मोठे भाव. आमदार राणा पाटीलच कळीचा नारद. 268 कोटींच्या कामांना स्थगिती देण्यासाठी राणांची तक्रार. धाराशिव पालकमंत्र्यांची स्पष्ट कबुली. शेतकऱ्यांना अडकवल्याची माहिती आली समोर. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन मी दिलेच नाही. कर्जमाफीच्या वायद्यावरून अजितदादांनी झटकले हात. राज्यात रणकंदन होणार. महायुतीकडून दुसऱ्यांदा मोठा झटका. मे महिन्यात उन्हाचा चटका कायम राहणार. पुढील 3 दिवस महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये उन्हाची तीव्रता वाढणार. मात्र त्यानंतर राज्यात वेगवेगळ्या भागात जोरदार पावसाचे होणार आगमन. भारत पाक तणावामुळे सुकामेवा महागणार. अफगाणिस्तानमधील आयातही दुबई मार्गे. परवानगीविना सीमापलीकडे ट्रक अडकवल्याची माहिती आली अखेर समोर.
साखरेच्या MSP वाढीसाठी साखर उद्योग आक्रमक. केंद्र सरकारने ऊसाच्या MRP टनास 150 रुपयांची वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये होते आनंदाचे वातावरण. 1 रुपयात पीक विमा योजनेत अनेकांनी सरकारला चुना लावला. योजना गुंडाळण्याचे अजित पवारांचे सुतोवाच. धनंजय मुंडेंनी योजनेची वाट लावल्याची शेतकऱ्यांची माहिती. अखेर आरोपाची माहिती समोर. सातबारावरील कालबाह्य नोंदी होणार कमी. जिवंत सातबारा मोहीम राबवण्यास प्रारंभ. शेतकऱ्यांना जिवंत सातबारा मोहिमेचा होणार प्रचंड असा फायदा. दुधाच्या उत्पादनात 20% घट. उन्हाचा उत्पादनावरती परिणाम. राज्यात मागणी असूनही पुरेसा दर मिळेना, त्यामुळे शेतकऱ्यांवरती भलं मोठं संकट आल्याची माहिती. गुलाबी बोंड अळीला प्रतिकारक तंत्र विकसित. राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्थेकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाल्याची माहिती. गुलाबी बोंड अळी ठरते शेतकऱ्यांना त्रासदायक. आदिवासी विकास महामंडळाच्या तांदळाचा गुजरातमध्ये काळाबाजार. आदिवासी विकास महामंडळाच्या गोदामातील भात नाशिकऐवजी गुजरातला नेऊन भरडाई करून कोट्यवधी रुपयांच्या तांदळाची परस्पर विल्हेवाट लावल्याची माहिती. राज्यात अवकाळी पावसाचे पुन्हा सावट. हवामान खात्याने दिले संकेत. उष्णतेच्या लाटेनंतर वातावरणामध्ये मोठा बदल. 3 महिन्यात जगभर तापमान वाढ झाल्याची माहिती. तर शेतकरी बांधवांनो, राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये आता पावसाला दमदारपणे सुरुवात होईल. 9, 10, 11, 12 तारखेपर्यंत राज्याच्या उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवली आहे.